नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता सातवी प्रकरण चौथे कोन व कोनांच्या जोड्या आणि त्याचा सरावसंच सोळा. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन भेटेल. आणि चला तर सुरुवात करू. पहिला प्रश्न काय दिलेला आहे? सराव संच सोळा मधला पहिला प्रश्न काय, खाली काही कोनांची मापे दिली आहेत, त्यांच्या कोटी कोनांची मापे लिहा. कोटी कोन म्हणजेच दोघे मिळून किती बेरीज झाली पाहिजे, नव्वद बेरीज झाली पाहिजे. म्हणजेच आपल्याला एक कोन दिलेला आहे चाळीस अंश, तर त्याच्यासोबत कोन घेतला तेव्हा तो बेरीज करू आणि त्यांची बेरीज किती होईल, नव्वद होईल. म्हणून दिलेल्या कोणाच्या कोटी कोणाचे दिलेल्या कोणाच्या कोटी कोणाच्या दिलेले कोणाच्या कोटी कोणाचे माप माप आपण काय मानू, एक्स अंश मानू. म्हणजे आपल्याला माहित नाही, दिलेल्या कोटी कोणाचे माप आपल्याला माहित नाही, तर दिलेलं आहे काय, म्हणून एकाचं चाळीस अंश आहे, दुसऱ्याचं आपल्याला माहित नाही, ते एक्स मानलं, पण दोघे मिळून किती करतात, नव्वद अंश करतात. म्हणून एक्स अंश बरोबर किती, नव्वद, नव्वद अंश. हा चाळीस अंश इकडे अधिक आहे, तिकडे जाताना वजा चाळीस अंश होणार आणि एक्स बरोबर किती येणार आहे, नव्वद मधून चाळीस गेला तर किती राहतो, पन्नास अंश. म्हणजेच कोण आहे कोटी कोन, पन्नास अंश. म्हणून चाळीस अंश मापाच्या कोटिकोनाचे चाळीस अंश मापाच्या कोटिकोनाचे माप किती अंश असणार आहे, पन्नास अंश, पन्नास अंश आहे. असे हे प्रश्न आपण सोडवायचे आहेत. प्रश्न दुसरा काय दिलाय, त्रेसष्ट अंश. तर त्रेसष्ट अंशाचा अंशाचा आपल्याला कोटिकोन शोधायचा आहे, तर आपल्याला माहित नाही, म्हणून दिलेल्या कोणाच्या दिलेल्या कोणाच्या कोटिकोनाचे कोटिकोनाचे माप एक्स अंश मानू आपण, एक्स अंश मानू. म्हणून एक्स अंश मानलं तर दोघे मिळून किती करतात, एकाचं त्रेसष्ट अंश आहे तो आपल्याला माहीत नाही, तर एक्स अंश मानला, दोघे मिळून कोटिकोन म्हणजेच किती नव्वद अंश करतात. म्हणून एक्स अंश बरोबर नव्वद अंश वजा त्रेसष्ट अंश, हा तिकडे गेल्यावर वजा होतोय, म्हणून एक्स अंश बरोबर नव्वदमधून त्रेसष्ट गेले किती राहतात, दहातून तीन गेले सात राहतात आणि एक इथे दिला म्हणजेच किती आठ राहतात ना, आठमधून सहा गेले तर किती राहतात दोन, म्हणजेच किती सत्तावीस अंश, म्हणजे एक्स बरोबर किती आला सौ सत्तावीस अंश. म्हणून दिलेल्या कोणाच्या कोटिकोनाचे माप किती, आपण एक्स बरोबर किती काढलं सत्तावीस अंश काढलं, म्हणून सत्तावीस अंश आहे. हा आपला प्रश्न झाला. प्रश्न तिसरा काय दिला पंचेचाळीस अंश, म्हणून दिलेल्या कोणाचे कोटिकोनाचे माप, कोणाच्या चे नाही कोणाच्या कोटिकोनाचे माप, कोटिकोनाचे माप आपल्याला माहीत नाही म्हणून एक्स मानू आपण. म्हणून एक्स मानलं म्हणजेच हा दिलेला आहे किती पंचेचाळीस अंश, दोघे मिळून किती करतात नव्वद अंश करतात, म्हणून एक्स अंश आणि एक्स अंश म्हणून एक्स अंश बरोबर नव्वद, हा तिकडे गेला तर वजा पंचेचाळीस अंश होईल आणि एक्स बरोबर किती येणार आहे पंचेचाळीस मधून सॉरी नव्वद मधून पंचेचाळीस गेले किती राहतात पंचेचाळीस अंश राहतात. म्हणून दिलेल्या कोणाच्या कोटिकोनाचे कोटिकोनाचे माप पंचेचाळीस अंश आहे. हा प्रश्न काय दिलेला आहे पंचावन्न अंश, तर आपल्याला कोटिकोनाचं माप शोधायचं आहे. दिलेल्या कोणाच्या कोटिकोनाचे माप कोटिकोनाचे माप किती आहे आपल्याला माहीत नाही म्हणून एक्स मानू. म्हणून दोघे मिळून किती करतात? नव्वद अंश. म्हणून दिलेला किती आहे? पंचावन्न अंश अधिक एक्स अंश बरोबर किती? नव्वद अंश. म्हणून एक्स अंश बरोबर नव्वद अंश, हा तिकडे गेला तर वजा पंचावन्न अंश होईल, अधिक आहे तर वजा होतोय, म्हणजेच एक्स बरोबर एक्स अंश बरोबर किती? नव्वद मधून पंचावन्न गेले तर किती राहतात? पस्तीस अंश राहतात. म्हणून दिलेल्या कोनाच्या कोटिकोनाचे माप पस्तीस अंश आहे. असा हा आपण प्रश्न सोडवू शकतो. पाचवा प्रश्न काय दिला? वीस अंश. तर कोटिकोनाचे माप आपल्याला शोधायचं आहे, म्हणून दिलेल्या कोनाच्या कोटिकोनाचे कोटिकोनाचे माप आपल्याला माहीत नाही, ते आपण काय मानतो? शक्यतो एक्स मानू, एक्सच मानतोय. म्हणून एक्स सॉरी किती आहे? वीस अंशमध्ये आपण एक्स अंश अधिक करू तेव्हा कोटिकोन म्हणजेच किती अंशाचा? नव्वद अंश करतो. म्हणून एक्स अंश बरोबर नव्वद, हा तिकडे गेला तर नव्वद अंश वजा तिकडे गेला तर वीस अंश होईल, आणि एक्स अंश बरोबर किती? नव्वद मधून वीस गेला तर किती राहतो? सत्तर अंश. म्हणून वीस अंश मापाच्या कोनाच्या कोटिकोनाचे माप किती काढला आपण? सत्तर अंश आहे. सातवा प्रश्न काय दिलेला आहे? एक्स अंश म्हणजेच दिलेल्या कोटिकोनाचे माप आपण काय मानणार आहे? दिलेल्या, आता माप दिलेला नाही, दिलेल्या कोनाच्या कोटिकोनाचे कोटिकोनाचे माप दिलेले नाही म्हणून एक्स अंश मानू आपण.
पण इथं काहीच दिलेलं नाही म्हणून किती नव्वद अंश मानणार आपण. नव्वद अंशात एक्स अंश काय करणार आहेत आपण प्लस करणार, म्हणजेच किती राहतो नव्वद आणि एक्स अंश बरोबर किती नव्वद, हा तिकडे गेला तर वजा नव्वद होणार आणि एक्स बरोबर किती शून्य अंश. म्हणजेच शून्य अंशामध्ये आपण जेव्हा नव्वद प्लस करू तेव्हा आपल्याला काय भेटणार आहे कोटिकोन भेटणार आहे. म्हणून नव्वद अंश मापाच्या कोटिकोनाचे कोटिकोनाचे माप किती आहे शून्य अंश आहे. असा हा आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे. काय दिलेलं आहे नव्वद अंश, तर त्याच्या कोटिकोनाचं माप आपल्याला विचारलेलं आहे. तर आपण लिहू, काय लिहू, दिलेल्या कोटिकोनाचे दिलेल्या कोनाच्या असं लिहावं लागेल आपल्याला, दिलेल्या कोनाच्या कोटिकोनाचे दिलेल्या कोनाच्या कोटिकोनाचे माप एक्स अंश मानू आपण. म्हणून दिलेल्या काय नव्वद अंश, त्याच्यात काय प्लस करणार आपण एक्स अंश, तेव्हा किती नव्वद अंश होणार आहे. म्हणून एक्स अंश बरोबर नव्वद अंश हा तिकडे गेला तर वजा नव्वद अंश होणार आहे आणि एक्स अंश बरोबर किती येणार आहे शून्य अंश. म्हणून नव्वद अंश कोनाच्या कोटिकोनाचे कोटिकोनाचे माप शून्य अंश आहे. काय दिलंय एक्स अंश, तर आता एक्स दिलेला म्हणून दिलेल्या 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 कोनाच्या दिलेल्या कोनाच्या कोटी कोनाचे माप, आता एक्स अंश दिलेला म्हणून आपण काय मानू ए अंश मानू. म्हणून दिले काय एक्स अंश अधिक काय म्हणलं आपण ए अंश बरोबर किती नव्वद होतंय. म्हणून आपण मानलं काय एक्स अंश दिल हां दिलेलं काय एक्स अंश आणि मानलं काय आपण ए अंश, म्हणून म्हणून ए अंश बरोबर नव्वद अंश, हा एक्स तिकडे गेला तर वजा एक्स अंश, म्हणून एक्स अंश दिलेल्या कोनाच्या कोटिकोनाचे माप काय असणार आहे? नव्वद अंश वजा एक्स अंश इतका असणार आहे. इथेच आपला पहिला प्रश्न संपलाय. कोटिकोनाचे मापे आपण काढलीत. प्रश्न दुसरा, सराव संच सोळा मधला दुसरा प्रश्न काय दिलाय? वाय वजा वीस कंसाचा अंश आणि वाय अधिक तीस कंसाचा अंश हे एकमेकांचे कोटिकोन आहेत, तर प्रत्येक कोनाचे माप काढा. तर चला सोडवू आपण. काय दिलाय? वाय वजा वीस कंसाचा अंश आणि वाय अधिक तीस कंसाचा अंश हे एकमेकांचे कोन आहेत? कोटिकोन आहेत. म्हणून वाय वजा वीस अंश अधिक वाय अधिक तीस अंश बरोबर किती करतात? दोघे मिळून नव्वद अंश करतात, कोटिकोन आहेत म्हणून. म्हणून वाय वजा वीस अधिक वाय अधिक तीस बरोबर किती होतात? नव्वद अंश होतात. चला तर बघू आपण काय आहे. म्हणून दोन वाय आहेत तर वाय वाय आपण एकत्र घेऊ. हा वाय आणि अधिक वाय वजा वीस अधिक तीस बरोबर किती होतात? नव्वद. म्हणून हा एक वाय आणि हा एक वाय किती होतात? दोन वाय. आणि तीस मधून वीस गेले तर किती राहतात? अधिक दहा राहतात, बरोबर किती? नव्वद अंश. आणि दोन वाय बरोबर नव्वद अंश हा दहा तिकडे गेला तर किती राहणार आहे? ऐंशी. म्हणजेच दोन वाय बरोबर किती? नव्वद मधून दहा गेले तर किती राहतात? ऐंशी अंश. आणि वाय बरोबर किती येणार आहे? ऐंशी छेद दोन. आणि वाय बरोबर या दोनाने ऐंशीला भाग दिला तर किती येतो? चाळीस अंश. म्हणजेच वाय किती आला? चाळीस अंश आला. म्हणून इथे लिहितोय मी, म्हणून पहिल्या कोनाचे माप पहिल्या कोनाचे माप काय येणार आहे? वाय वजा वीस अंश आणि वाय किती काढला आपण? चाळीस अंश काढला. चाळीस वजा वीस अंश म्हणजेच किती? चाळीस मधून वीस गेला तर किती येणार आहे? वीस अंश. आणि दुसऱ्या कोनाचे माप बरोबर किती? दुसरा कोन आहे वाय अधिक तीस अंश बरोबर वाय किती काढला आपण? चाळीस अंश अधिक तीस अंश बरोबर किती होतात? सत्तर अंश होतात. म्हणून म्हणून त्या कोनांची मापे काय आहेत? वीस अंश आणि व सत्तर अंश आहेत. आणि इथेच आपला सराव संच सोळा सुद्धा संपलेला आहे. पुढचा व्हिडिओ पुढचा सराव संच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. धन्यवाद.